हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा विषय आहे आपला की घरात आपल्या ॲल्युमिनियमची, स्टीलची, तांब्याची, पितळाची अशी अनेक प्रकारची भांडी असतात. तर तांब्या पितळाची भांडी क्लीन करण्यासाठीचे सुद्धा मी उपाय तुम्हाला सांगणार आहे. पण टाकाऊपासून टिकाऊ या प्रकारात मोडला जाणारा म्हणजे ॲल्युमिनियमची भांडी याप्रमाणे खूप जास्त खराब होतात. खरं तर मी रेग्युलर साफसफाई करत असल्यामुळे खूप जास्त खराब नाही झाला आहे, पण तरी बऱ्यापैकी झाकण वगैरे खराब होतंच. आतमधून बघू शकताय डबा अगदी व्यवस्थित आहे, पण हे जे वरती असं काळं जे होतं ते होऊ नये किंवा हे घालवण्यासाठी तुम्ही टाकाऊपासून टिकाऊ म्हणजे कोणत्या वस्तूचा वापर करून तुम्ही डबा लवकरात लवकर किंवा ॲल्युमिनियमची भांडी लवकरात लवकर स्वच्छ करू शकतात हे आपण आज बघणार आहोत. तर हा ॲल्युमिनियमचा डबा आहे, तर याचं झाकण थोडंफार जास्त खराब आहे, बाकी जास्त काही खराब नाही आहे. तर हे स्वच्छ करण्यासाठी मी आज वापरणार आहे. तर ॲल्युमिनियमची भांडी स्वच्छ करण्यासाठी मी वापरणार आहे. खूप सोपी गोष्ट आहे, प्रत्येकाच्या घरात अवेलेबल असते आणि ती उगाच फेकून देण्यापेक्षा उपयोगात यावी यासाठी. तर हे आहेत आपले जे अंघोळीचा साबण असतो आपला संतूर साबण किंवा नंबर वन साबण किंवा इतर कोणतेही तुमचे अंघोळीचे साबण असतील तर त्याचे असे तुकडे शिल्लक असतात आणि ते साबणाला साबण चिटकवून आणि ते यूज करण्यापेक्षा जर तुमच्या घरात ॲल्युमिनियमची भांडी असतील तर तुम्ही त्याच्यासाठी वापरू शकतात. माझ्या घरात खूप जास्त काही ॲल्युमिनियमची भांडी नाही आहेत, फक्त हा एक डबा, एक कढई, असे एक दोन भांडे आहेत फक्त, खूप जास्त काही नाही आहेत. तर ह्या साबणाचा वापर करून आपण खूप छान पद्धतीने ॲल्युमिनियमची भांडी स्वच्छ करू शकतो. तर ती मी कशी स्वच्छ करते मी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी अजून काही टिप्ससुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. तुम्ही इथे बघू शकता बरेच इथे काळे स्पॉट्स आहेत, तर ते मी कसे स्वच्छ करते. आपल्याला साधारण आपली एक घासणी घ्यायची आहे, एक दोन तीन तुकडे घ्यायचे ते ह्या साबणाचे. मी फक्त थोडंसं पाणी टाकून हे साबण ओला करून घेणार आहे आणि झाकणही पूर्ण ओलं करून घेणार आहोत आपण. तर हे साबणाचे तुकडे घेतलेले आहेत.
हे मी क्लीन करून घेते आणि त्यानंतर आपण भेटू. तर इथे हे झाकण स्वच्छ करून झालेलं आहे. आता आपण ते घासून घेऊयात. बघू शकताय खूप जास्त प्रमाणात क्लीन झालेलं आहे. थोडंफार राहतच, सगळं काही क्लीन होत नाही, पण तुम्ही ही ट्रिक यूज करून खूप जास्त प्रमाणात हे भांडी क्लीन करू शकताय. तर याच पद्धतीने मी आता डबासुद्धा क्लीन करून घेते आणि तो तुम्हाला दाखवते. तर मी ब बऱ्याचदा स्टीलचे असो, ॲल्युमिनियमचे असो, कोणतेही डबे असो, त्यांना मी सहसा प्लास्टिक किंवा कागदी कव्हर लावायचे आधी, पण प्लास्टिक कव्हर किंवा कागदी कव्हर खराब होतात, त्यामुळे मी सहसा आत्ता काय करते, मला न लागणारी ओढणी किंवा न लागणारी साडी असं जर काही असेल तर तिचे चौकोनी तुकडे करून सरळ याच्यावरती टाकून आतमध्ये गाठ बांधून ते झाकण ठेवते. म्हणजे तो कपडा खराब झाल्यानंतर मला तो धुवून परत यूज करता येतो आणि झाकणही खराब होत नाही. तर ह्यावेळेस मी हे लावलेलं नव्हतं, त्यामुळे हे झाकण खूप जास्त प्रमाणात खराब झालं. पण नेक्स्ट टाईमपासून मी हे लक्षात ठेवेन. आणि आता मी डबा क्लीन करून घेते आणि त्यानंतर मी काही टिप्स सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते.
तर तुम्ही इथे बघू शकता मैत्रिणींनो, झाकण वगैरे अगदी क्लीन झालेलं आहे, अगदी स्वच्छ झालेलं आहे. टाकाऊपासून टिकाऊ तुम्ही साबणाचा सुद्धा वापर करू शकताय. तसंच मी डबासुद्धा क्लीन करून घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. तसंच तुम्ही ॲल्युमिनियमची भांडी क्लीन करून घेऊ शकताय, साबणाने सुद्धा होतात, पण अंघोळीच्या साबणाने हे डाग चांगले व्यवस्थित निघतात. तर त्यासाठी मी कायम अंघोळीच्या साबणाचा वापर करते, म्हणजे शिल्लक राहिलेला साबणही वापरला जातो आणि भांडीही स्वच्छ क्लीन होतात. ही पहिली टीप झाली. त्यानंतर जेव्हा आपण डब्यांना झाकण वगैरे लावतो तर त्यावेळी झाकणं लावताना मी जसं की सांगितलं, मी साडीचा किंवा ओढणीचा कपडा त्याला बांधते, त्यामुळे झाकण जास्त प्रमाणात खराब होत नाही. त्यानंतर तिसरी टीप, जेव्हा तुम्ही डबे वगैरे ठेवता तर त्या डब्यावरती अजून दुसरा कोणता डबा ठेवताना काळजीपूर्वक ठेवा, म्हणजे तो खालून ओला आहे की नाही. आपण बऱ्याचदा मसाल्याचे डबे वगैरे असे छोटे छोटे डबे ठेवतो, तर ते खालून ओले वगैरे आहेत की नाही, कारण तो डबा जर ओला असेल तर या डब्यावरती परत डाग पडतो. तर त्यामुळे त्या गोष्टीची एक काळजी घ्यायला हवी. जर ह्या दोन तीन गोष्टी पाळल्यात आपण, त्यानंतर दोन दिवसातनं तीन दिवसातनं किंवा रोज तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा एक फडका मारून घेत जा, म्हणजे कायमस्वरूपी त्यावर धूळ बसली नाही तर भांडी जास्त चिकट होत नाहीत. तर त्यानंतर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अजून काही टिप्स, कांद्याचा रस आणि विनेगर याचा वापर करूनसुद्धा आपण ॲल्युमिनियम आणि स्टीलची भांडी स्वच्छ करू शकतोय. त्यामुळे जुनी भांडी अगदी सहज स्वच्छ होतात आणि त्यांची चमकसुद्धा परत येते. तर ही सुद्धा टिप खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर अजून एक टिप, लिंबू आणि मीठ. लिंबू आणि मिठाचा वापर करून भांड्यांवरील काळे डाग सहज काढता येतात. त्यासाठी लिंबूवर थोडेसे म्हणजे लिंबू कट करून त्या फोडीवरती थोडंसं मीठ टाकणे आणि ती फोड त्या जिथे काळ्या भांड्याला भांड्यावरती जे काळे डाग पडलेत त्या जागी चोळायचं आणि साध्या पाण्याने भांडी धुवायची. लिंबू आणि मिठाचा वापर करून याप्रमाणे आपण ती भांडी ॲल्युमिनियमची किंवा स्टीलची भांडी स्वच्छ करू शकतो. त्यानंतर मी आधीच म्हटल्याप्रमाणे जर आपण दुसरी कोणतीही भांडी त्यावर ठेवत असू त्या डब्यांवरती तर कधीकधी त्या भांड्यांवर तेलकट थर जमा होण्याची शक्यता असते. त्यामुळे लिंबू कापून त्यावर बेकिंग सोडा टाकून आणि ती लिंबाची फोड त्या भांड्यांवरती चोळल्यानंतर त्यावरती असलेला तेलकटपणा किंवा चिकटपणा किंवा भांड्यांची गेलेली चकाकी ती परत येते लिंबू आणि बेकिंग सोड्यामुळे. तर ही टिपसुद्धा तुमच्या खूप यूजफुल आहे, तर ही टिपसुद्धा तुम्ही नक्की यूज करून बघा. त्याचबरोबर अनेक वर्ष जर ॲल्युमिनियमची भांडी आपण वापरत असू, त्यात अन्न शिजवून खात असू तर आपल्याला पोटाचे काही आजार विकार होण्याची शक्यता असते. तर जर तुम्ही स्टोरेजसाठी ॲल्युमिनियमची भांडी वापरत असाल तर ठीक आहे, पण म्हणजे आपण म्हणतो की चहा करण्यासाठी ॲल्युमिनियमचं भांडं, बऱ्याचदा आपण दूध तापवण्यासाठी ॲल्युमिनियमचं भांडं वापरतो, त्यानंतर भाजीसाठी ॲल्युमिनियमची कढई वापरतो, भाकरी करण्यासाठी ॲल्युमिनियमचा तवा वापरतो.
जर वर्षानुवर्ष आपण ही भांडी वापरत आहोत तर जरा या गोष्टीचा विचार करायला हवा, कारण वैज्ञानिक वैज्ञानिक दृष्टिकोनाने विचार केला तर ॲल्युमिनियमची भांडी वापरल्याने त्याची झीज होते आणि आपल्या अन्नातसुद्धा ते उतरत असेल. तर त्यामुळे मला असं वाटतंय की तुम्ही स्टोरेजसाठी भांड्यांचा वापर करत असाल तर ठीक आहे, पण त्या ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये तुम्ही जर अन्न शिजवून खात असाल तर एकदा विचार नक्की करायला हवा. ह्या काही छोट्या छोट्या टीप होत्या. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.